नमस्कार मित्रांनो, राम राम. पत्रकार तांबोळी येजी टॅम बोलतोय. मित्रांनो, सध्या अकलूजचं राजकारण अतिशय वेगात बदलत चाललेलं आहे. हे जे मी मागच्या काही अंकात सांगितलं ते सध्या खरं घडतंय. आजचीच बातमी पहा. जे जे तरुण राजकारणी आहेत, जे म्हणजे अशी अतिउत्साही असतात, त्यांना हे ऐकूनही थोडं नवल वाटलं असेल की अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील, जे शरद पवार गट राष्ट्रवादीचे माळशिरस तालुक्याचे नेते आहेत आणि आज त्यांनी भारतीय जनता पार्टीचे भारताचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांची भेट घेतलेली आहे. आता पहा मित्रांनो, याच्यात अजून ते डिक्लेअर झालेलं नाही की ते नक्की त्यांची कशासाठी भेट होती, परंतु इथं अकलूज भागात चर्चेला उधाण आलेलं आहे. पहा, राजकारण्यांचं कधीही त्यांचं एकमेकांशी कधीही त्यांचं वैर पण नसतं आणि मैत्री पण नसते, परंतु त्यांचे व्यवहार एकमेकांशी चालू असतात. बाकीचे जे भांडणं करणारे असे त्यांचे बाकीचे कार्यकर्तेच विचार करत बसले असतात, हे त्या पक्षाचा हा त्या पक्षाचा, पक्षाचा प्रश्नच नाही ना. सर्व आपल्या राष्ट्राचे देशाचेच पक्ष आहेत ना, हे राजकीय पक्ष आहेत. जो तो आपापल्या पद्धतीने काम करत असतो. तसंच मी सांगितल्याप्रमाणे की येत्या निकाला दिवशी साधारणपणे 21 तारखेनंतर निकाल आहे. जिल्हा परिषदेची निवडणुका डिक्लेअर झालेली आहेत, त्याच्या तारखा पण डिक्लेअर झालेली आहेत, परंतु नगर परिषद अकलूज याची निवडणूक झालेली आहे, त्याचा निकाल साधारण 21 तारखेच्या पुढं आहे म्हणून सांगितलेलं आहे. बघूया आता त्याचं कसं होतंय ते. पण मी जे म्हटलेलं आहे की राजकीय लोकांचं हे स्वतः वैयक्तिकरित्या संबंध चांगले असतात, त्यांचे व्यवहार चालू असतात, त्यांचे एकमेकांच्या सल्लामसलती चालू असतात. इतर ठिकाणी काय होतं, ग्रामीण भागात तर फार एकमेकांशी एकदम जे तरुण जे कार्यकर्ते म्हणणारे असतात ना, ते विनाकारणच ते फार मनाला लावून ते हे करत बसले असतात. मित्रांनो, एक अतिशय याच्यातनं उत्तर सापडू शकते. उदाहरणार्थ, ज्या गोष्टी नगर परिषदेच्या नगरसेवकांच्या निवडीच्या वेळेस, म्हणजे त्यांच्या निवडणुकीच्या वेळेस ज्या काही चर्चा चालू होत्या त्याच्यावर जर फुल स्टॉप टाकायचा असेल तर इथून पुढचं राजकारण हे जर शांत राहिलं तर नक्कीच त्या त्या प्रदेशाचा, आपल्या तालुक्याचा म्हणा, आपल्या जिल्ह्याचा म्हणा, जे काही प्रगती करायची आहे ते होणारच आहे आणि होतेच. पण कधी कधी काय होतं की वेळेवर किंवा निधीच्या अभावी कामं पण थांबू शकतात ना. मग तो निधी मिळण्यासाठी वारंवार म्हणजे जे काही नेते मंडळी असतात त्यांना पत्रोत्तर करावं लागतं. आणि विशेष म्हणजे त्यांना ते केल्याशिवाय तिला म्हणजे नगर परिषदेला तरी निधी कुठून मिळणार सांगा बरोबर कार्य करायला. म्हणजे जे काही काम करायचं आहे त्या त्या भागात, काय रस्त्याचं असेल, पाण्याचं असेल किंवा तुमचे उद्यानं आहेत किंवा काही वेगळ्या स्कीमा असतील, त्यांच्यासाठी निधीचा हा प्रयत्न करावाच लागतो. त्यासाठी सुद्धा ते गेलेले असावेत, म्हणजे ते dhairyasheel mohite Patil भेटायला गेलेले असावेत, असाही एक अर्थ निघू शकतो. आणि दुसरा महत्त्वाचा अर्थ असा निघतोय की अरे बाकीच्यांनी काय करायचं ती करू दे चर्चा, पण त्यांना त्या पद्धतीने पुढचं कार्य बघावंच लागते. मला जे काय थोडं जाणवते किंवा वाटते ते असं की काही काही लोक लगेचच विचार करायला लागले, अरे काय भानगड आहे, dhairyasheel mohite Patil इकडं कमळाकडे जात आहेत का परत <laughs> वगैरे वगैरे. आता कसं आहे माहिती का, वेळ काळ पाहिला तर ते साहजिक आहे की शंका येणं. आता आणि गेले तर हे पहा, कुठं जरी गेले तर सगळे पक्ष आपलेच आहेत ना. मी काय म्हटलं, ज्याचा त्याचा प्रत्येकाचे विचार आहेत, ज्याचे त्याचे प्रत्येकाचे हे आहेत काम करण्याच्या पद्धती. फक्त कसं ती की कसं होतंय की स्थानिक भागात आपण फक्त आपल्याच पद्धतीने विचार करतो. आपण आता उदाहरणार्थ पंतप्रधान म्हटले की संपूर्ण देशाचे आहेत, हो का नाही? तसंच ते राहिलेले पक्षाचं काम काय असतंय, त्या लोकांना सुद्धा निधी ते सरकारकडून मिळत असते ना. त्या त्या इतर पक्षांचे जर समजा आमदार निवडून आले, खासदार निवडून आले, त्या त्या भागात जे निधी मिळतं ते सर्वांना सारख्या पद्धतीने देतात ते, हो का नाही? मग त्या अशा वेळेस एकमेकांची कामं अडवायची, कामच होऊ द्यायची नाहीत. इथं जे तक्रारी सध्या चालू आहेत, माळशिरस रोडवर जाताना या संग्रामनगरच्या पुढच्या पुढे, तुमच्या नवसारीच्या पुढे मध्यंतरी तिथं एक रस्त्याच्या कामाचं काहीतरी थांबलेलं आहे किंवा स्लो मोशनमध्ये चाललेलं असेल ते का ते फास्ट व्हावं याच्यासाठी सुद्धा भेट असू शकते ना, हो का नाही? आपण नेहमी पॉझिटिव्हच विचार केला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार केला तर तो आपली सगळ्यांची प्रगती चांगली होऊ शकते, हे लक्षात घ्या. मग आता गंमत अशी आहे, आणि जर समजा त्यांनी जर खांदेपालट करायची ठरवलंच तर ते म्हणजे तसं पाहायला गेलं तर उत्तमच होणार ना त्यांच्या हिशोबाने, त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या हिशोबाने ते काय करायचं ते विचार करतील, ते मोठे लोक आहेत, हो का नाही? आपण एक मतदार म्हणून विचार केलेला, आपण एक नागरिक म्हणून विचार केलेला, आपण काय पाहणार? अरे आपल्या इथं जे काही त्यांनी सांगितलेलं आहे ह्या ह्या गोष्टी होणार आहेत, तर ते होण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य आवश्यक असते. आणि <clears throat> अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यातून शिकण्यासारखं एकच आहे, कसलाही आडावेडा न घेता किंवा कसलेही काही न बाळगता, मी आहे असा, मी आहे तसा, किंवा ते तसे आहे, हे असे, असं काही न बाळगता आपल्या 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 प्रदेशातल्या आपल्या आपल्या भागातल्या कामांचं चांगल्या पद्धतीने निराकरण व्हावं आणि ते सुव्यवस्थित चालू राहावं याच्यासाठी ते जाऊ शकतात. म्हणून तर ही भेट जी आहे, दिल्ली भेट धैर्यशील बायांची, त्याच्यासाठीच असावी असा एक तर्क निघू शकतो आणि माझ्या अंदाजाने तोच तर्क खरा असू शकेल. अर्थात काही लोकांचं जे विचार आहेत की ते पक्षाचा काय इकडचा तिकडचा विचार करत आहेत का किंवा असावेत का, आता तो एक भाग झाला, बरोबर आहे का? पण या मोठ्या लोकांची वेगळ्या पद्धतीने कामं चाललेली असतात आणि ते त्या पद्धतीने विचार करतात. बाकीचे राहिलेले नागरिक हे आपापल्या पद्धतीने विचार करतात. पण आमच्यासारखे पत्रकार थोडंसं त्या पद्धतीने विचार करतात की हे सगळ्यांचं काम व्हावं तसं आपलं पण काम व्हावं, आपण पण भेट घ्यावी, या पद्धतीने ते असावं, असं एक त्याच्यातून उत्तर सापडू शकते. आता हे बघा बाबा तुम्हाला कसं वाटतंय ते, तुम्हाला योग्य वाटलं तर अतिशय उत्तम आहे. आणि जर आपण चांगला विचार केला तर ते सर्वांच्याच फायद्याचं आहे, हो का नाही? नाहीतर काय होईल माहिती का, नको त्या विषयावर नको ते आपण चर्चा करत बसणार, ते कोणाच्याच फायद्याचं नाही आहे. आपल्या अकलूजच्या किंवा माळशिरस तालुक्याच्या काय फायद्याचं आहे हे बघितलं पाहिजे, तरच सगळ्यांचा फायदा होऊ शकतो. हा पक्ष तो पक्ष, आता निवडणुका संपल्यानंतर सगळे एकच आहोत आपण. या पद्धतीने जर विचार केला तर हा अतिशय फायद्याची भेट होऊ शकेल आणि हा फायदा आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला मिळणार याला असं निश्चित वाटतंय.